नमस्कार. आज आपण श्रीधर कन्या प्रशाला, नाझरे इथल्या एका कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे 2025चा आंतरराष्ट्रीय योग दिन त्यांनी साजरा केला.
हो.
त्याची काही माहिती आपल्याकडे आहे.
अच्छा, 21 जूनची गोष्ट.
हो. तर या माहितीच्या आधारावर आपण जरा बघूया की काय काय रंजक गोष्टी होत्या त्या दिवशी. म्हणजे फक्त काय झालं हे नाही सांगायचंय.
बरोबर. त्यामागचा अर्थ काय किंवा काय शिकायला मिळालं?
हो ना, अगदी. शाळेतलं वातावरण कसं होतं किंवा नेतृत्वाची भूमिका काय होती, यावर आपण बोलू शकतो.
नक्कीच. मिळालेल्या माहितीवरून वाटतंय की तो काही फक्त उपचार म्हणून केलेला कार्यक्रम नव्हता, त्यात बरंच काही होतं.
तर मग सुरुवात मार्गदर्शनापासून करूया का? म्हणजे श्री दुर्योधन आलदर सर होते आणि श्री नवनाथ बंडगर सर. त्यांनी विद्यार्थ्यांना वेगवेगळी योगासनं करून दाखवली, मार्गदर्शन केलं.
हे महत्वाचं आहे, कारण नुसती आसनं करणं नाही, तर ती योग्य पद्धतीनं करणं गरजेचं असतं.
हो ना, नाहीतर फायदा होण्याऐवजी
त्रासच होऊ शकतो. त्यामुळे सरांनी फक्त आसनं नाही दाखवली असतील असं वाटतं. म्हणजे श्वास कसा घ्यायचा किंवा शरीराची स्थिती.
हो, यावरही भर दिला असणार नक्कीच, कारण मोठ्या संख्येने विद्यार्थी होते आणि त्यांना शिस्तीत सहभागी करून घेणं हे पण एक कामच होतं.
खरं आहे.
आणि यात अजून एक गोष्ट जी मला खूप म्हणजे विशेष वाटली.
कोणती?
त्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ यास्मिन मुल्ला मॅडम, त्या स्वतः योगा करत होत्या.
अच्छा, हे तर उत्तम. याला आपण काय म्हणतो, कृतिशील नेतृत्व.
अगदी. म्हणजे नुसत्या सूचना नाही दिल्या त्यांनी.
बरोबर. जेव्हा शाळेचे प्रमुख स्वतः कृती करतात ना, तेव्हा त्याचा परिणाम खूप वेगळा असतो, विद्यार्थ्यांवर पण आणि कर्मचाऱ्यांवर पण.
त्यांना प्रेरणा मिळते आणि संकोच पण कमी होतो, नाही का?
नक्कीच. आणि कार्यक्रमाला एक गांभीर्य येतं. म्हणजे हे फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे असा संदेश जातो.
आणि सहभागाबद्दल बोलायचं तर माहितीनुसार फक्त विद्यार्थी नव्हते.
अच्छा, मग कोण कोण होतं?
सगळे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा सहभागी झाले होते.
अरे वा, म्हणजे संपूर्ण शाळाच सहभागी होती म्हणायची.
हो. हा एवढा मोठा सहभाग काय दाखवतो असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं यातून दोन गोष्टी दिसतात. एक म्हणजे आरोग्याबद्दलची जागरूकता. ती फक्त विद्यार्थ्यांपुरती नाही, तर सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाळेतली एकी. म्हणजे आरोग्य हा सगळ्यांचा मिळून विषय आहे, ही भावना दिसते. ही एका चांगल्या सकारात्मक शालेय संस्कृतीची खूण आहे.
बरोबर. आता अनुभवाच्या पेलूंबद्दल पण थोडं बोलूया. माहितीमध्ये म्हटलंय की सहभागींना शारीरिक, मानसिक आणि आत्मिक लाभ मिळाले.
हा योगाचा समग्र दृष्टिकोन झाला, होलिस्टिक अप्रोच ज्याला म्हणतात.
म्हणजे नक्की काय? फक्त शारीरिक व्यायाम नाही?
नाही, योगा म्हणजे फक्त आसनं नाही. शरीर, मन आणि आत्मा यांचं संतुलन साधणं हा त्याचा मूळ उद्देश आहे. त्यामुळे सहभागींना शारीरिक ताण कमी झाल्यासारखं वाटलं असेल, पण त्याचबरोबर कदाचित मानसिक शांतता किंवा एकाग्रता वाढल्यासारखं पण जाणवलं असेल.
आसनांमुळे शरीर लवचिक होतं आणि प्राणायाम किंवा ध्यानानं मन शांत होतं.
अगदी. या तिन्ही पातळ्यांवरचा अनुभव म्हणजे समग्र अनुभव, शारीरिक, मानसिक आणि आत्मिक.
आणि याला धरूनच त्यांचं घोषवाक्य पण होतं, योगा आरोग्य, शांती आणि एकाग्रतेचा मार्ग.
बघा, किती समर्पक आहे. हे फक्त एक वाक्य नाहीये. आरोग्य जे आसनांमधून मिळालं, शांती जी कदाचित त्या वातावरणातून, अभ्यासातून मिळाली असेल आणि एकाग्रता जी योगा करताना लागतेच आणि सरावाने वाढते.
म्हणजे त्या दिवसाचा जो अनुभव होता त्याचं सार या वाक्यात आहे.
निश्चितच, अगदी नेमकं वर्णन आहे ते.
तर एकंदरीत बघितलं तर श्रीधर कन्या प्रशालेतला हा योग दिन म्हणजे फक्त एक कार्यक्रम नव्हता.
नाही, तो त्याहून खूप जास्त होता.
हो. आरोग्य, शिस्त, नेतृत्व आणि सगळे एकत्र येऊन काहीतरी चांगलं करत आहेत याचं ते एक प्रत्यक्ष उदाहरण होतं. शाळेनं योगाची मूल्य फक्त सांगितली नाहीत, तर ती जगून दाखवली.
खरंय.
आणि मग जाता जाता एक विचार येतो मनात की अशा कार्यक्रमातून आपल्याला आरोग्य, शांती, एकाग्रता हे सगळं अनुभवायला मिळतं, त्याची एक प्रेरणा मिळते. पण मग रोजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यात हे टिकवून कसं ठेवायचं? म्हणजे हा अनुभव फक्त एका दिवसापुरता न राहता त्याचे काही अंश आपल्या रोजच्या जगण्यात कसे आणता येतील?
बरोबर. हा विचार खरं तर प्रत्येकाने करायला हवा. तो एका दिवसाचा अनुभव पुढे कसा न्यायचा?